नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनेलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार रुपये आणि सर्व साधारण राईत दोन हजार नऊशे रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत एक हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्व सर्वसाधारण राईत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीद काळा कमीत कमी आहेत चार हजार चारशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण राईत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण राईत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी दर आहेत सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत सात हजार तीनशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी दर आहेत सात हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत सात हजार दोनशे रुपये आणि दर आहेत सात हजार शंभर रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे रुपये आणि दर आहेत चार हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार सहाशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत चार हजार एकशे चाळीस रुपये आणि साधारण राईत चार हजार रुपये त्रेवते आजचे लातूर येथील सर्व उपई, पिकांचे बाजारभाव असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद